हा हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज संडे होता. संडेच्या दिवशी काय काय झालं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा, हा जो माझा मुलगा आहे ह्याचा आज गॅदरिंग होतं, तर त्यामुळे आता सकाळी त्याची डान्स प्रॅक्टिस घेतली आहे, कारण मॅडमने सांगितलं होतं की थोडीशी प्रॅक्टिस घरी पण घ्या म्हणून. तर हा इथे प्रॅक्टिस करतो आहे, तिकडे माझा स्वयंपाक चालला आहे. आज मी शॉर्टकट म्हणजे जेवणासाठी डोसेच केले आहे. इडलीसाठी पीठ भिजवलं होतं, पण माझा छोटा मुलगा म्हटला मला मम्मी डोसे खायचे आहेत, तर मग आता आज डोसे केले आहेत. नाश्ता वगैरे आज नाही केला, डायरेक्ट जेवणाचंच, कारण संडे असल्यामुळे थोडंसं प्रत्येक गोष्टीला लेटच होतो आहे, त्यामुळे आज डोसे केले, बटाट्याची भाजी, चटणी केली. तर आणि आज गॅदरिंगला जायचं होतं, स्वयंपाकाची घाई होती, त्यामुळे मी आज रांगोळीचा व्हिडिओ केला नाही. आजचंच तुम्हाला जे काही रुटीन होतं संडेचं माझं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इथे बघा मी डोसा केला आहे, थोडेसे एक 2-3 टाईपचे केले आहे. जे आपण कट डोसा करतो त्या टाईपचा पण केला आहे, साधा डोसा पण केला आहे. ज्यावेळेस मी डोसा करते त्यामध्ये तांदूळ आणि उडीद डाळ याच्यासोबत मी थोडीशी हरभरा डाळ पण टाकत असते, पण आता हे इडलीचं बॅटर होतं त्यामुळे मी यामध्ये हरभरा डाळ थोडी टाकलेली नव्हती, तरीसुद्धा डोसा चांगला झाला होता. फक्त सांबार करायचं राहून गेलं, बटाट्याची भाजी आणि आज चटणीच केली होती, कारण खूपच घाई झाली होती, जायचं पण होतं त्यामुळं. तर बघा आपला स्वयंपाक पण झालेला होता, आता जेवणाची तयारी, जेवण आमचं झालं होतं आणि 4 वाजता आम्हाला तिथे पोहोचायचं होतं, पण थोडंसं लेट झालं होतं घरातून जाण्यासाठी. कोथरूडला गॅदरिंग होती तिथे. तर आता आम्ही पोहोचलो आहोत गॅदरिंगसाठी. तर हा माझा मुलगा आहे आणि बघा ह्या ठिकाणी गॅदरिंग होतं. गॅदरिंगची थीम जी होती ती रेट्रो होती, म्हणजे जुन्या गाणे जे होते त्यांचा आज परफॉर्मन्स होणार होता. जुन्या गाण्यांवर डान्स बसवला होता. घरातून निघताना मी त्याला साधेच कपडे घातले होते, कारण त्याचे जे डान्ससाठी लागणारे कपडे होते ते थोडेसे चमकीचे होते आणि टोचणारे होते, त्यामुळे मी त्याला ते घातले नाही. तिथं गेल्यानंतर मी त्याला घातलेत. तर हे बघा हा एंट्रन्स आहे आणि इथे सुंदर अशी सजावट केली होती, रांगोळी काढली होती एंट्रन्सला. तर ही रांगोळी बघा, ही माझ्या मैत्रिणीनेच काढली होती, खूप छान रांगोळी काढली होती तिने. तर आता आम्ही हॉलमध्ये गेलो आणि गॅदरिंगसाठी आज अपर्णा धर्माधिकारी ज्या मराठीतल्या सिनेस्टार आहेत ते येणार होत्या आणि बरेच मान्यवरसुद्धा येणार होते. तर बघा हा त्याचा ड्रेस होता डान्स परफॉर्मन्ससाठी. त्याला मी इथे आवरून घेतलं, कारण घरातून काही आवरलेलं नव्हतं. इथे आल्यानंतर त्याचं मी आवरलं आणि मी इथं मुलाचा आवरत असताना त्यांच्या ज्या मॅडम होत्या, मिस होत्या, त्या माझ्या मुलाला थोडं इन्स्ट्रक्शन देत होत्या की उड्या नको मारूस, व्यवस्थित डान्स कर. तर आम्ही आता हॉलमध्ये पोहोचलो आहोत. तर बघा हा सुंदर असा हॉल होता गॅदरिंगसाठी घेतलेला. सगळे पालक मंडळी बसले आहेत, परफॉर्मन्सची वाट बघत होते आणि आपला परफॉर्मन्स चालू झाला होता.
अगदी प्ले ग्रुप, नर्सरीचे मुलं खूप छान त्यांनी डान्स केला होता. सगळ्या जणांनी जुन्या गाण्यांवर डान्स केलेला आहे आणि खूपच सुंदर डान्स केला.
मंचावर असणं अत्यंत गरजेचं आहे.
असं वाटलं नाही की एवढे छोटे मुलं आहेत आणि एवढं सुंदर परफॉर्मन्स ते करू शकतात.
म्हणून ज्यांच्या निर्मितीनं मराठी चित्रपट सृष्टीला.
तर सुरुवातीला प्ले ग्रुप आणि नर्सरी ह्यांचे डान्स झाले आणि त्यानंतर मग ज्युनियर KG, senior KG यांचे डान्स झाले. माझा मुलगा जो आहे तो UKGला आहे, सिनियर KGला, त्यामुळे त्याचा डान्स जो होता तो सगळ्यात शेवटी होता. तर बघा, इथे आता डान्स परफॉर्मन्ससाठी ते आले आहेत आणि सगळ्यात शेवटी मग फोटो सेशन झालं अख्ख्या स्कूलचं. तर इथेच थांबूया. Bye bye.